सांगलीत विवाहितेचा खून, पतीनं झोपेत असलेल्या पत्नीच्या डोक्यात लाकडी दांडक्यानं घातला घाव. सांगली शहरातील शाहूनगर परिसरात आज पहाटे भीषण खुनाची घटना उघडकीस आली आहे. कौटुंबिक वादातून पतीनं पत्नीच्या डोक्यात लाकडी दांडक्यानं जबर मारहाण करून तिचा निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर संशयित पती दोन लहान मुलांसह घटनास्थळावरून फरार झालाय. खून झालेली महिला शिलवंती पिंटू पाटील वयवर्ष 30 असून तिचा पती पिंटू तुकाराम पाटील वयवर्ष 35 सध्या फरार आहे. हे दाम्पत्य मूळचे मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती येथील असून सध्या सांगलीतील विजयनगर परिसरातील शाहूनगर इथं राहत होते. मजुरीच्या कामानिमित्त ते सांगलीत आले होते आणि स्थानिक बांधकामस्थळी वॉचमन म्हणून राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये घरगुती वाद होता. 13 जून रोजी वादामुळे शिलवंती पुण्यातील बहिणीकडे निघून गेली होती. त्यावेळी पिंटूनं संजयनगर पोलीस ठाण्यात तिचा बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. मात्र पोलिसांनी संपर्क साधल्यानंतर शिलवंती पुण्यात असल्याचं स्पष्ट झालं. शनिवारी ती पुन्हा सांगलीला पतीकडे परतली. मंगळवारी रात्री पुन्हा वाद झाल्यानंतर रात्री झोपलेली असताना पतीनं तिच्या डोक्यात लाकडी दांडक्यानं वार केला. त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर तो 10 व 8 वर्षाच्या दोन मुलांना घेऊन फरार झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक विमला यम व संजयनगर पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी भेट दिली. प्राथमिक तपासात पतीच खुनाचा मुख्य संशयित असल्याचं स्पष्ट झालं असून पोलिसांनी त्याच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात शोध मोहीम सुरू केली आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या रुग्णवाहिकेतून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पुढील तपास संजयनगर पोलीस करत आहेत. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, चेतक कांबळे, सचिन माळी, अमीर नदाफ यांनी रेस्क्यू केला.